माजी शालेय शिक्षण मंत्री आणि विद्यमान आमदार deepak kesarkar यांच्या सावंतवाडी वेंगुर्ला दोडामार्ग मतदारसंघातील सावंतवाडी आणि वेंगुर्ला दोन नगर परिषदेच्या निवडणुका होत आहेत आणि भाजप विरुद्ध शिवसेनाशी थेट लढत होताना वेंगुर्ल्यामध्ये काँग्रेस आणि युबीटी पण उतरलेली आहे. दोन सख्खे भाऊ म्हणायला हरकत नाही, एकामेका विरोधात उभे टाकलेले आहेत. शिवसेना विरुद्ध भाजप अशी थेट लढाई होते. कसं बघता? कारण deepak kesarkar यांचे तुम्ही कट्टर समर्थक आहात, फार मोठी ताकद तुम्ही पिंट्या गावडे यांच्या पाठीशी लावलेली आहे आणि दीपक केसरकरांसाठी हुक और कुकची लढाई, कसं बघता या लढाईकडे?
खरं सांगायचं गेलं तर वेंगुर्ला नगरपालिकेचं किंवा सावंतवाडी असेल, वेंगुर्ला असेल, निवडणुका जाहीर झाल्यानंतर आम्ही शेवटपर्यंत महायुती होईल या भूमिकेमध्ये होतो. परंतु गेल्या पंधरा वर्षामध्ये आणि आज परत एकदा आमदार म्हणून निवडून आल्यानंतर दीपकभाई केसरकर यांनी ज्या पद्धतीनं या मतदारसंघामध्ये विकास केलेला आहे आणि सातत्याने हा विकास करत असताना कोणताही पक्ष न बघता आपल्या सर्वसामान्य माणसांना न्याय दिला पाहिजे. ज्या मतदारसंघातून आपण निवडून आलेलो आहे त्या ठिकाणी जरी आपण शिवसेना पक्षाचो असलो तरी सुद्धा प्रत्येक नागरिकाचं समाधान व्हायला पाहिजे, प्रत्येक नागरिकाला सुविधा मिळाल्या पाहिजेत. याच्यासाठी सातत्याने केसरकर साहेबांनी ज्या ज्या वेळी ज्या ज्या जो जो निधी वेंगुर्ला असेल, सावंतवाडी असेल, करोडो रुपयाचा निधी हा वेंगुर्ल्याच्या विकासासाठी दिलेला आहे. आणि हे कामं करत असताना मला एकच सांगायचं आहे, मी गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये जात नाही. ज्यावेळी चार वर्षापूर्वी या ठिकाणी प्रशासन आलं आणि या प्रशासनाच्या माध्यमातून ज्यावेळी केसरकर साहेब आमदार होते, परत एकदा आमदार झाले, सातत्याने या मतदारसंघातल्या या वेंगुर्ल्या शहरातल्या नगरपालिकेमध्ये क-, करोडो रुपयाचा निधी दिला. पूर्वीच्या काही कामं सुद्धा पेंडिंग होती. पुढील कामं करत असताना एवढ्या झपाट्याने आपण त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीचं बारकाईने अभ्यास केला की वेंगुर्ला शहरामधले रस्ते असतील, वेंगुर्ला शहरामधला पाणीचा पाण्याचा प्रश्न असेल, वेंगुर्ला शहर, शहरामधील विद्युत पोलचा प्रश्न असेल, वेंगुर्ला शहरामधील पर्यटनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना असतील. महाराष्ट्राचे तात्कालीन त्यावेळचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब यांनी ज्या ज्या योजना महिलांच्या करता राबवल्या, ज्या ज्या योजना या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांच्या राबवल्या, त्या सर्व योजना माझ्या वेंगुर्ला शहरातील जे शिवसैनिक आहेत, जे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, त्यांनी लोकांपर्यंत नेल्या आणि ह्या योजनेचा लाभ हा वेंगुर्ला शहरातील प्रत्येक नागरिकाला आणि महिलांना दिल्यामुळेच आज खऱ्या अर्थाने वेंगुर्ला शहरामध्ये शिवसेना पक्ष हा जोमाने वाढलेला आहे. आपल्याला मला सांगायला आनंद होतोय की वीसही प्रभागामध्ये म्हणजे दहा प्रभागामध्ये वीस नगरसेवक हे आमचे या ठिकाणी उभे आहेत, अतिशय सक्षम असे नगरसेवक उभे आहेत. त्यानंतर वेंगुर्ला नगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणून आम्ही या ठिकाणी पिंटू गावडे जे सातत्याने लोकांच्या संपर्कामध्ये असतात, या कोणताही प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, कोणावर काही ॲक्सिडेंट झाला असेल तर सातत्याने त्या ठिकाणी ते धावून जातात. आणि मग खऱ्या अर्थाने आज ते शिवसेना पक्षात आल्यानंतर केसरकर साहेबांनी आपल्या वेंगुर्ल्याचे आमचे जे शहर प्रमुख आहेत उमेश येरम हे सुद्धा दावेदार होते. त्यांनी सुद्धा गेल्या चार पाच वर्षामध्ये त्यांनी आणि मी या वेंगुर्ल्या शहरामध्ये जी जी विकासात्मक कामासाठी निधी आला तो सातत्याने त्याचा पाठपुरावा केला आणि ह्या पाठपुराव्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने उमेश येरम सुद्धा दावेदार होते, परंतु त्यांनी सुद्धा मोठ्या मनाने या ठिकाणी केसरकर साहेबांच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी पिंटू गावडे यांच्या मागे ठामपणे उभे राहिले. आणि मग हे सर्व जर आपण एवढ्या मूलभूत सेवा नागरिका नागरिकांकरता दिलेल्या आहेत, सातत्याने आज जर आपण वेंगुर्ला शहरातले रस्ते बघितलेत, बावीस दिवस पाऊस लवकर आल्यामुळे हे रस्त्याचं काम झालं नव्हतं, परंतु आज खऱ्या अर्थाने जवळजवळ पाच साडेपाच कोटी रुपयाचा हा संपूर्ण वेंगुर्ला शहरातील रस्ते हे अतिशय सुंदर होणार आहेत. त्यामुळे विकासाच्या बाबतीमध्येच आम्ही बोलणार आहोत. आमच्या मित्रपक्ष भाजप या ठिकाणी काही जरी बोलला तर आम्ही त्यांच्यावर कसल्याही प्रकारचे आरोप करणार नाही, पण नेमकं मी ठामपणे सांगेन की केसरकर साहेबांच्या माध्यमातून हा सगळा विकास झालेला आहे. मी पुढच्या एक दोन तीन दिवसामध्ये वेंगुर्ला शहरातल्या प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही गेल्या चार वर्षामध्ये वेगवेगळ्या योजनेतून किती पैसे आणले, आमदार फंडाचे पैसे किती, वैशिष्ट्य पूर्ण याचे पैसे किती, त्याच्यानंतर नगरोत्थानचे पैसे किती, डीपीडीसीचे पैसे किती, हे सर्व लेखाजोखा मी वेंगुर्ला शहरातील प्रत्येक नागरिकाच्या माहितीसाठी त्यांच्या समोर ठेवणार आहे. आणि मग भविष्यामध्ये ही सर्व विकासात्मक कामं झाल्यानंतर खऱ्या अर्थाने वेंगुर्ला शहरातील आता भाजी मार्केट झालं, मच्छी मार्केट झालं, ह्या सर्व कामं अपुरी होती, त्याच्याकरता सुद्धा लागणारा पैसा हा केसरकर साहेबांच्या माध्यमातून, तात्कालीन पालकमंत्री उदय सामंत साहेबांच्या माध्यमातून, रवींद्र चव्हाण साहेबांच्या माध्यमातून सुद्धा आम्ही पाठपुरावा केला. आम्ही कधी पक्षभेद बघितलेला नाही. आमच्या समोर एकच आहे की सामान्य नागरिक जे आहेत त्यांचं काम होण्यासाठी वे वेंगुर्ला नगरपालिकेला शासनाकडून आलेला पैसा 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 खर्च झाला पाहिजे, लोकांच्या करिता जे लोकांना अभिप्रेत आहे तो विकास झाला पाहिजे, याच्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करतोय. आणि आज खऱ्या अर्थाने केसरकर साहेबांच्या माध्यमातून शिंदे साहेबांनी जो निधी दिला तो त्या तो निधी दिल्यामुळे आज आम्ही लोकांसमोर जात असताना आम्ही हा विकास केलेला आहे. भविष्यामध्ये आम्ही यापेक्षा सुद्धा जास्त प्रमाणामध्ये करणार आहोत, हेच ब्रीदवाक्य घेऊन आम्ही जाणार आहोत आणि नागरिकांसमोर याकरता आम्हाला मतदान करा असं आम्ही सांगणार आहोत. दहा वर्षापूर्वी आम्ही काय केलं, सात वर्षापूर्वी आम्ही काय केलं, खूप करोडो रुपयाचे निधी हा केसरकर साहेबांनी दिलेला आहे, परंतु गेल्या चार वर्षामध्ये प्रशासनाच्या माध्यमातून ज्यावेळी हे कारभार चालत होता त्यावेळी खऱ्या अर्थाने आम्ही त्यांच्या मागे उभे राहिलो. केसरकर साहेबांचा दिलेला निधी आम्ही योग्यरित्या त्या ठिकाणी संपूर्ण शहरामध्ये आपण जर बघितलं तर योग्यरित्या कामं झालेली आहेत आणि भविष्यामध्ये सुद्धा आम्ही याच टप्प्यामध्ये काम करणार आहोत.
असा भाजपकडून दावा केला जातो, नगरात माजी नगराध्यक्षांनी केले पस्तीस कोटी बक्षीस योजनेतून आपण मिळवले आणि याच्यातून पस्तीस कोटी जी कामं केली, गेली चाळीस वर्ष जी कामं होऊ शकली नाही ती झाली असा त्यांनी दावा केलाय. यामध्ये कसं बघता आपल्या या त्यांच्या उत्तराकडे?
खरं तर गिरब साहेबांनी जे सांगितलेलं आहे पस्तीस कोटी निधी हा बक्षीस रकमेचा निधी हा नगरपालिकेला नागरिकांच्यामुळे मिळालेला निधी आहे. स्वच्छतेच्या कामामध्ये नागरिकांनी जे सहकार्य केलं, कर्मचाऱ्यांनी जे सहकार्य केलं, त्याच्यामुळे भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये वेंगुर्ला नगरपालिकेचं नाव आलं आणि तो निधी बक्षीस स्वरूपातला आहे. आम्ही बक्षीस रकमेचं बोलत नाही. आज सुद्धा वेंगुर्ला नगरपालिकेकडे सुमारे पंधरा कोटी रुपये एवढा निधी बक्षीस रकमेचा आहे. आम्ही त्याच्याकडे जातच नाही. आम्ही चार वर्षामध्ये केसरकर साहेब जे आमदार आहेत त्यांच्याकरिता राज्य शासनाच्या माध्यमातून प्रत्येक आमदाराला जो विकास निधी दिला जातो, राज्य सरकारच्या माध्यमातून मंत्री महोदयांकडे म्हणजे नगर विकास मंत्र्यांकडे जो निधी दिला जातो त्या निधीचा पाठपुरावा करून आम्ही हे जवळजवळ सत्तर ऐंशी कोटी रुपये हे वेंगुर्ला नगरपालिकेला आणलेले आहेत. आणि आम्ही जे बोलणार आहोत ते आम्ही कागदोपत्री देणार आहोत की आम्ही एक पुस्तिका काढणार आणि त्या पुस्तिकेमध्ये आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये काय काम केलं, प्रत्येक हेडचा आम्ही त्या ठिकाणी उल्लेख करणार आणि हा उल्लेख असा पद्धतीचा असणार किती काम किती लाखाचं होतं, कुठचं काम किती लाखाचं होतं, या कोणतं काम पूर्ण झालेलं आहे, कोणतं काम अर्धवट आहे, भविष्यामध्ये सुद्धा जी कामं अपुरी असतील ती आम्ही शिंदे साहेबांच्या माध्यमातून ती कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार. त्यामुळे पाच वर्षापूर्वीचं आम्ही काही बोलतच नाही. गेल्या चार वर्षामध्ये त्या ठिकाणी बक्षीस रकमेच्या व्यतिरिक्त काय निधी आला ते त्यांनी सांगावं.
शिंदे सेना आणि भाजप खरं युती अपेक्षित होती, युती झाली नाही, काय काय कारण आहे ही युती तुटण्यामागे?
कसं आहे, मी यावर जास्त बोलू शकत नाही, कारण युती महायुती करणं हा वरिष्ठांचा निर्णय आहे. आमचे आदरणीय केसरकर साहेब असतील, उद्योगमंत्री आमचे उदय सामंत साहेब असतील, निलेश राणे साहेब असतील, यांनी सातत्याने राणे साहेब असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, यांच्याशी सातत्याने चर्चा होत होती. त्या पद्धतीचं त्यांनी आम्हाला इन्स्ट्रक्शन दिलेले होते खाली की आपल्याला महायुती करायची आहे. परंतु महायुतीची बोलणी करत असताना ती वरिष्ठ लेवलवर असतं. ज्यावेळी शेवटपर्यंत आमचा फॉर्म्युला असा होता की दहा सीट हे त्यांना सोडायचे आहेत, जर त्यांनी नगराध्यक्ष मागितलं तर आपण सुद्धा चर्चा करू, सावंतवाडीत त्यांना आणि आम्हाला आणि वेंगुर्ला त्यांना, हे सुद्धा चर्चा आमची केसरकर साहेबांसोबत झाली होती. परंतु काही कारणास्तव वरच्या लेवलला ती युती झाली नाही. त्याच्यावर खोलवर जाऊन मी बोलू शकत नाही, कारण मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. माझ्या सगळ्या न मला एकच सांगायचं आहे की शिवसेना पक्ष ज्या पद्धतीनं या वेंगुर्ला शहरामध्ये जे नगरसेवक म्हणून मी उभे केलेले आहेत केसरकर साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्यांना निवडून आणण्याचं विकासात्मक केलेल्या कामाच्या जोरावर लोकांचा असणारा पाठिंबा हा भक्कम असणार याची मला खात्री आहे.
तुमचे उमेदवार पिंट्या गावडे तरुण आहेत, आताच ते तुमच्याकडे भाजपमधून आलेले आहेत. राजन गिरब आणि त्यांच्या बदली म्हणजे दोन सत्ताधारी पक्षातली लढाई, यामध्ये युबीटीचे संदेश निकम असतील आणि काँग्रेसचे विलास गावडे हे पण दोन तुल्यबळ उमेदवार आहेत. या तुमच्या दोघांच्या लढाईमध्ये आणि त्यांची ते जो दोन उमेदवार उभे आहेत महाविकास आघाडीचे, त्याचे मतविभाजनाचा फटका तुम्हाला बसेल असं वाटत नाही काय तुम्हाला?
मी आपल्याला परत एकदा सांगतो, शिवसेना पक्ष वेंगुर्ला शहरामध्ये अतिशय जोमाने आहे. वेंगुर्ला शहरामध्ये जे काम शिवसेना पक्षाच्या माध्यमातून झालेलं आहे त्यामध्ये आम्ही केसरकर साहेब साहेबांच्या माध्यमातून जो जो निधी आणलेला आहे तो मी असेल, उमेश येरम असेल, हा निधी आणल्यामुळे आमच्या संघटनेला बळ मिळालं. वेंगुर्ला शहरामध्ये संघटना वाढली. आपण जर पाच वर्षापूर्वीची संघटना बघितली, ज्यावेळी एकत्रितरित्या शिवसेना होती त्यावेळी आम्हाला त्या ठिकाणी वॉर्डमध्ये उभे करायला कार्यकर्ते नव्हते. परंतु आज आम्ही ज्या पद्धतीनं चार पाच वर्षामध्ये काम केलंय, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये शिवसेना पक्ष वाढलेला आहे. आणि मग अशा वेळी ही जी ताकद आहे ही ताकद कशामुळे निर्माण झाली? त्यामुळे उबाठाचे काय होईल, काँग्रेसचं काय होईल, भाजपचं काय होईल, हा कोणताही मुद्दा मी सांगू इच्छित नाही. प्रत्येकाने आपला पक्ष वाढण्यासाठी, प्रत्येकाने आपल्या पक्षाचं बळ वाढण्यासाठी सातत्याने प्रयत्न करायचा असतो. हा प्रयत्न ज्या पद्धतीने आम्ही करतोय त्याच पद्धतीने तेही करणार आहेत. परंतु येणाऱ्या दोन डिसेंबर रोजी जे या ठिकाणी निवडणूक होईल आणि तीन तारखेचा जो रिझल्ट असेल तो बहुमताच्या जोरावर लोकांना अपेक्षित असणारा शिवसेना पक्षाच्या मागे उभे राहून त्या ठिकाणी आम्ही सर्वजण जास्तीत जास्त आमचे नगरसेवक आणि आमचा नगराध्यक्ष निवडून येणार ही माझी खात्री आहे.
मी होते आपल्यासोबत sachin walawalkar, जे deepak kesarkar यांचे कट्टर समर्थक मानले जातात, शिवसेनेचे समन्वयक आहेत. भाजप आणि शिवसेनेच्या या वेंगुर्ल्यातील लढाईमध्ये त्यांनी दावा केलाय, जेव्हा चार वर्ष प्रशासन होतं, प्रशासक जेव्हा नगरपालिकेवर होतं, त्यावेळी दीपक केसरकरांच्या माध्यमातून आलेला विकास निधी आणि केलेले शहराचे विकास कामं यावर पिंट्या गावडेसह त्यांचे सगळे उमेदवार विजयी होतील असा दावा त्यांनी केला पाहायला मिळतो. मात्र वेंगुर्ल्यामध्ये रंगतदार लढत ही आजही पाहायला मिळते. कॅमेरामॅन वेदांत भरत केसरकर, news eighteen lokmat, Sindhudurg, Vengurla.